jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहता तालुक्यातील दुर्गापूर येथील बिरोबा मंदिरजवळ पुलाटे वस्तीवर बिबट्या जेरबंद करण्यात वन विभाग व प्राणी मित्र यांना यश आले. चंद्रशेखर बाळकृष्ण पुलाटे यांच्या जांभूळ बागेत बिबट्या कोंबडीच्या सावजाला आकर्षून पिंजऱ्यात जेरबंद झाला. चार पाच दिवसांपासून हा बिबट्या पिंजऱ्याभोवती फिरत होता, पण पिंजऱ्यात जात नव्हता. परंतु काल सोमवारी रोजी पहाटे कोंबडीला आकर्षून तो पिंजऱ्यात अलगद अडकला. घटनेची माहिती मिळताच वनरक्षक प्रतीक गजेवर व प्राणी मित्र विकास मस्के हे घटनास्थळी पोहोचले व अहिल्यानगर जिल्ह्याचे उपवनसंरक्षक अधिकारी धर्मवीर सालविठ्ठल, सहाय्यक उपवनसंरक्षक अधिकारी गणेश मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी मेहबूब शेख यांना माहिती देण्यात आली. आपदा मित्र अनिल जाधव, मंडू खेमनर हे घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व जेरबंद बिबट्याला हलवण्याची कार्यवाही केली. बारावीच्या बोर्ड परीक्षेचा बिगुल वाजला आहे, पण पहिल्याच दिवशी परीक्षेच्या पावित्र्याला गालबोट लागल्याची धक्कादायक बातमी समोर येते. अहिल्यानगर जिल्ह्यात इंग्रजीच्या पेपरवेळी कॉपी बहादरांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. प्रशासनाने कितीही डोळ्यात तेल घालून पहारा दिला, विद्यार्थ्यांना कॉपी मुक्तचा शपथा दिल्या तरी विद्यार्थ्यांनी मात्र कॉपी करण्याचा मोह सोडला नाही. पहिल्याच दिवशी जिल्ह्यात तब्बल नऊ विद्यार्थ्यांवर कॉपीच्या केसेस दाखल करण्यात आल्या आहेत. यात सर्वात जास्त फटका पाथर्डी आणि शेवगाव तालुक्याला बसलाय. पाथर्डी पंचायत समिती कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना शिस्त व जबाबदारीची जाणीव राहिलेली नसल्याचे धक्कादायक चित्र सध्या समोर आले आहे. लाखो रुपये खर्चून उभारलेल्या पंचायत समिती इमारतींची अवस्था मात्र दयनीय झाली आहे. कार्यालयीन आवारात सर्वत्र अस्वच्छता, अस्ताव्यस्त पडलेले साहित्य व बेजबाबदारपणाचे दर्शन घडत आहे. पंचायत समितीच्या कार्यालयातील खिडक्या मावा, तंबाखू व गुटखा खाऊन थुंकून घाण केल्या गेल्या आहेत. अनेक ठिकाणी भिंतीवरचे थुंके स्पष्टपणे दिसत आहेत. यामुळे संपूर्ण कार्यालय परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांना कार्यालयात येणे जाणेही नकोसे वाटत आहे. या कार्यालयातील अंतर्गत वायरिंग अनेक ठिकाणी लोंबत असल्याने अपघाताचा धोका निर्माण झालाय. श्रीरामपूर शहरातील आदर्श लॉज येथे सुरू असलेल्या अनैतिक देह व्यवसायाविरोधात प्रशासनाने कठोर कारवाई करत सदर लॉज एक वर्षासाठी बंद करण्याचे आदेश दिले आहेत. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार लॉजचा मॅनेजर धीरज प्रमोद बिंगले हा महिलांना पैशाचे आमिष दाखवून देह व्यवसाय करण्यास भाग पाडित असल्याचे समोर आले. त्यानुसार पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी बनावट ग्राहक व पंचांसह सापळा रचून छापा टाकला असता लॉजमधून मॅनेजर बिंगले यांच्यासह तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. चौकशीत बिंगले व त्याचा साथीदार मोहम्मद शेख हे महिलांकडून देह व्यवसाय करून घेत ग्राहकांकडून पैसे उकळत असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शासनाच्या गृहनिर्माण योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लाभार्थ्यांना शासनाच्या अधिसूचनेनुसार स्वामित्व धन न आकारता वाळू उपलब्ध करून देण्याची तरतुदीची नेवासा शहरात प्रभावी अंमलबजावणी करण्यात आली आहे. महसूल विभागाने या कारवाईत जप्त केलेली अंदाजे एकशे ऐंशी ब्रास वाळू आज तेहतीस घरकुल लाभार्थ्यांना विनाशुल्क वितरित करण्यात आली. सन दोन हजार अठरा एकोणावीस मध्ये मंजूर झालेल्या व वाळू तसेच आर्थिक अडचणींमुळे रखडलेल्या घरकुलांचे बांधकाम पूर्ण करण्यासाठी आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या पुढाकाराने व उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. इंटरनेटचा वापर वाढत असताना त्याचा सुरक्षित, सजग आणि जबाबदार वापर करणे ही काळाची गरज बनली आहे. सायबर गुन्हे, ऑनलाईन फसवणूक, वैयक्तिक माहितीचा गैरवापर तसेच डिजिटल माध्यमांवरील चुकीची माहिती यांसारख्या बाबींचा धोका वाढत असल्याने याबाबत व्यापक स्वरूपात जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्याचे आवाहन निवासी जिल्हाधिकारी दादासाहेब गीते यांनी केले आहे. इंटरनेटच्या सुरक्षित व जबाबदार वापराबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात सुरक्षित इंटरनेट दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. पुस्तक वाचनातून मिळणारे ज्ञान हे सर्वोत्तम असते. वाचनामुळेच समाजात समृद्ध आणि सुजाण पिढी घडत असते. आम्ही स्वतः वाचनाच्या जोरावरच अधिकारी झालो आहोत, असे प्रतिपादन सुपा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक ज्योती गडकर यांनी केले. शहाजापूर येथील कवडेश्वर सार्वजनिक वाचनालयात महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा या निमित्त आयोजित निबंध व चित्रकला स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात त्या बोलत होत्या. मंगळवारी राहता बाजार समितीत कांद्याला प्रति क्विंटलला एक हजार सहाशे रुपये भाव मिळाला. मंगळवारी कांद्यांची दोन हजार चारशे एकोणनव्वद गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालाय, तर कांदा नंबर दोन ला नऊशे ते एक हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला, तर कांदा नंबर तीन ला चारशे ते आठशे पन्नास रुपये भाव मिळालाय व गोल्टी कांद्याला पाचशे ते एक हजार शंभर रुपये भाव मिळालाय, तर जोड कांदा दोनशे ते तीनशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळालाय. श्रीगोंदा तालुक्यात यंदा गव्हाला अतिशय पोषक असे वातावरण लाभल्याने गहू पीक जोमात आले आहे. तालुक्यातील अनेक भागात गव्हाच्या शेतांमध्ये दाट हिरवेगार आणि दमदार पीक दिसून येत असून येत्या दहा ते पंधरा दिवसात गहू मळणी या कामाला वेग येणार आहे. शेतकऱ्यांनी योग्य वेळी मशागत, पेरणी, खत व्यवस्थापन, तण नियंत्रण आणि वेळेवर पाणी दिल्यामुळे यंदा एकरी अठरा ते वीस क्विंटल एवढे चांगले उत्पादन मिळण्याची शक्यता शेतकरी व्यक्त करत आहेत. जिल्ह्याची खबरबात मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.